नामदार महेशदादा शिंदे यांच्या विजयाप्रित्यर्थ कोरेगाव शहरात पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केले पेढे वाटप, साजरा केला आनंदोत्सव. कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांचा विधानसभा निवडणुकीत दणदणीत विजय झाला असून कोरेगाव शहरासह तालुक्यातील कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाली आहे. निवडणुकीतील विजयाच्या पार्श्वभूमीवर रविवारी सकाळी 11 वाजता कोरेगाव विकास आघाडीचे आमदार महेशदादा शिंदे विचार मंच यांच्या संयुक्त विद्यमानाने कोरेगाव शहरात पेढे वाटप करण्यात आले. पेढे वाटप केवळ एक आनंदोत्सव नव्हे, तर कार्यकर्त्यांच्या योगदानाची व कष्टाची ओळख आहे. कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, युवा कार्यकर्ते अजय भास्करराव बर्गे, आनंद गोरे, अजित पवार, यश बर्गे, शिवराज बर्गे, गणेश बर्गे, अनिकेत रसाळ, शुभम पवार, अथर्व माने, गणेश शिंदे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी चौथाई परिसरात पेढे वाटपास सुरुवात केली. नागरिकांनी पेढे भरवत शुभेच्छा दिल्या, तर नागरिकांना देखील नामदार महेश शिंदे यांचे अभिनंदन करीत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. नामदार महेश शिंदे यांनी कोरेगाव विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर मताधिक्याने विजय मिळवला आहे. हे त्यांच्या राजकीय कार्यशक्तीची प्रगल्भता, कार्यकर्त्यांसोबतचा चांगला संवाद आणि त्यांच्या विकास केंद्रित धोरणामुळे शक्य झाले. नामदार महेश शिंदे हे लोकांच्या समस्यावर लक्ष केंद्रित करून त्यांच्या सोडवणुकीसाठी नेहमीच प्रयत्नशील असतात. त्यांच्या रूपांतर मतपेटीद्वारे झाले असून नागरिकांनी, विशेष करून महिलांनी भरभरून मते देऊन त्यांना पुन्हा एकदा आपले प्रतिनिधित्व करण्यासाठी विधानसभेत पाठवले असल्याचे गौरवोद्गार प्रशांत उर्फ राजा बर्गे यांनी यावेळी केले. प्रत्येक कार्यकर्त्यांचा संघर्ष आणि मेहनत निवडणुकीच्या यशामध्ये मोलाचा ठरला. या यशाच्या निमित्ताने कार्यकर्त्यांनी आपले समाधान आणि आनंद व्यक्त करण्यासाठी पेढे वाटपाची परंपरा सुरू केली असल्याचे उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांनी सांगितले.